नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. हा तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे daily vlog आणि Konkani Suyog या चॅनलवर. तर झाले मॉर्निंग, बरीच लेट झालेली आहे मॉर्निंग. तर आलेले तर याला घेऊन आलोय आत्ताच, साहेब पतंग घेऊन आले सोबत. तर नाश्ता करूया, नाश्ता काय बघूया काय आलं, काय आलं, पतंग दाखवायची. हा तर
भाऊ उपमा देते थोडा थोडा उपमा खा.
नाश्ता करू उपमा ऐकला.
हा धर बाळा.
तर नाश्ता करूया आणि थोड्या वेळ झोपूया. ठीक आहे, उपमा दाखवा. मग रविवारचा नाश्ता, रविवारचा नाश्ता आहे, मस्तपैकी खाऊया, नंतर भेटूया. तर मित्रांनो ब्लॉगमध्ये येत नाही, शॉर्टमध्ये येतो हा. तर आता जरा आपण content shoot करूया. एक झालाय सोनूसोबत, आता एक ट्रेनवाला यूज करूया, ट्रेनवाला. धमाल masti, मजा येणार, मजा येणार. आता हा तुम्हाला दाखवतो पण मी कसा शूट करतोय, त्याच्या मागची कशी काय स्टोरी, मजा येईल जरा, enjoyment येईल, enjoyment.
काय नाचायचं? हा
तर चला बघूया आता. तर इकडे सगळे रेडी होत आहेत. हे बघ इकडे तुला काय केसर बिसर पावडर बिवडर लावायचे का? नाचायचंय फुल आता, तर मजा येईल, मजा. ब्लॉगमध्ये पण बघा, सोनू ब्लॉगमध्ये दाखवा तू ब्लॉग, तू मोबाईल पकड ना, ठीक आहे, माझ्या मोबाईलमध्ये दाखव. तर बघा आता धमाल masti.
हो, चला आपण सोबत डान्स करूया.
नाही नाही, बसा बसा.
तुम्ही बोला, मग मी बोलते.
डान्स सोडून काय पण
चला मग शॉपिंगला जाऊया.
चला पटपट पटापट.
ती बॅग काढा ना मागची.
म्हणलं एवढं घर सोडून बघा कुठं बसायला लागलं. कुठं बसलोय आपण?
कुठे बसलोय? बाहेर.
बाय.
कारण की मागवलेलं आहे आपण
जेवण.
जेवण, जेवणची पार्सल येईल आता, ते आणायला जायचंय खायला.
आईच्या गावात ते आईच्या गावात आईच्या गावात
ए असं नाही बोलायचं, नाही बोलायचं ना, तुझा फोटो काढायचा बिफोर आणि आफ्टर भाई.
बाबा ते बे
चल इंस्टाला टाकूया आपण. तर बघूया जेवण आल्यावर आता बघूया आपण.
दाखव कुठे आहे ते,
आता content shoot झालेले आहे, ते काय दाखवता नाही आले जरा कॉमेडीवाले, ते तुम्ही डायरेक्ट रीलमध्ये बघा, जरा ॲडजस्ट करा.
दाखव आहे.
ओके, बुवा बनायला का व्हिडिओ कॉल नाही केला मी.
ए बुवा बन, बुवा. फोन मध्ये बुवा बन,
बुवा बुवा बुवा.
फोन मध्ये बुवा बन.
ते फिरायची प्लॅनिंग चालू आहे, बुकिंग चालू आहे, सगळं चालू आहे, ते तुम्हाला दिसणार.
ए फोन मध्ये बुवा बन.
ओके बुवा ते व्हिडिओ कॉलवर बनतं ना यार.
आता नाही व्हिडिओ कॉल.
फुल बुकिंग वगैरे चालू आहे,
पण जेवण आल्यावर दाखवतो तुम्हाला.
शाळा
सगळं बुकिंग झालं. तुला ना मारीन ना मी आता, मारीन ना, मारीन मारीन.
बाबाचं मी
तर भेटूया आता नंतरच, जेवण आल्यावरच. ओके,
मित्रांनो, शुभ सकाळ. मामा आली आहे,
ते इथे वर ये, वरती येऊन बोल. इकडे मम्मी आली आहे. जेवण मागवलं तरी भाकऱ्या आमच्या घरातच बांधतायत.
मामा आली आहे.
<laughs> ही खासियत आहे आमची.
काय पण बोलतो
तू काय पण बोलतो.
मान
भेटू नंतर भेटू. चला, जेवण पार्सल आलेलं आहे, काय ते दाखवणार नाही मी, डायरेक्ट जेवणार आहे आणि जेवण नंतर भेटूया. थांब, हात धुवून ये पहिले, पहिले हात धुवून ये.
मी केला.
नाही धुतला. तर चला, हे बघा आलेलं आहे, आता जेवूया.
चला हात धुवायला.
सगळ्यांची धावपळ चालू झाली, जेवून घेऊ. बघू काय काय आलेलं आहे ते, नंतर भेटू.
हळूहळू पळायचं.
टाकूया. हे आहे रावत चिल्ली, ही चिकन क्रिस्पी, मुर्ग मसला आणि तिकडे राईस.
बस मम्मा.
खाऊया मस्त मस्त. काय बोलतो पिलू? अरे हो, तुझंच आहे सर्व. खाऊया, खाऊया काय? खाऊया. चला नंतर भेटूया. ह्यांना थंड्या लागतात, तिकडे जांभळीत येतात. या दोघींचं काय चाललंय ते तिकडेच आहे अजून.
स्लोच आहे ना.
टी शर्ट बघायचं अजून. ते टेबलवर जेवते की काय?
कांदे काढा, कांदे काढा सकाळपासून.
हा थांब. अरे आहेत कांदे, बस झाले.
कोण काढ.
मित्रांनो, तो दिवस संपला, तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. उद्या सोमवार, कंटाळा, रविवार लगेच जातो, सोमवार पटकन येतो. तर चला भेटू उद्या. तर कसं वाटलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री.